कांद्याचे बाजारभाव पडत असताना आता शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या संघटना आक्रमक झालेल्या आहेत काल अशाच पद्धतीनं सिन्नरमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एक मेळावा घेतला आणि तिथे सरकारला इशारा दिला आहे की तुम्हाला जर कांदा स्वस्तात द्यायचा असेल तर तुम्ही स्वतः पिकवा आणि फुकटात वाटा पण शेतकऱ्याच्या कष्टाच्या कांद्याला इतकं दाबू नका किंवा इतकी त्याची किंमत करू नका की त्याचं नुकसान होईल आणि तो पूर्ण हातबल होईल या संदर्भात कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे काय म्हणाले ते आपण बघूच नमस्कार ॲग्रोशिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पुढे जाण्यापूर्वी जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं सबस्क्राईब करा लाईक करा तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या बाजारभावांची काय स्थिती राहील या संदर्भात आपण आधीच काही व्हिडिओ केलेले आहेत नवीन पुन्हा करणारच आहोत तर ज्यांना याची या माहिती पाहिजे असेल अगदी बारकाईनं त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून सदस्यत्व घेऊ शकतात टोमॅटोचे भाव सांगा मक्याचे बाजार भाव सांगा सोयाबीनचे सांगा कांद्याच्या व्यतिरिक्त आणखी माहिती आम्हाला द्या अशी पण अनेक जण विनंती करत असतात तर आपण ऍग्रोशुआर न्यूज या चॅनलला आता सुरुवात केलेली आहे ॲग्रोशुर न्यूज या चॅनलच्या माध्यमातून इथे आपण वेगवेगळ्या पिकांचा आढावा घेणार मात्र ॲग्रोशुआर जो मूळ चॅनल आहे त्याच्यावर कांद्याचेच बाजारभाव आपण सांगणार आहोत तर आता बाजार समितीत घेऊन जातोय तुम्हाला जोडून राहा कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मान्य भारत भाऊ दिवळे हे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जे काही सांगाल ते आपण सर्वांनी ऐकावे ऐकलं त्यांच्या व्यथा आपल्या काही व्यथा वगैरे असेल त्यांनी आपणही त्यांच्याकडे मांडाव्या की आपल्याला नम्र विनंती करतो बरोबर आपल्या संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा पिकतो या कांद्याची मोठ्या काबड कष्ट करून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अलीकडच्या काही वर्षांमध्ये जर आपण बघाल तर वर्षे बदलत आहे तसे कांद्याचे हे वाढत गेले पाहिजेत पण दुर्दैवाने कॅलेंडरचे वर्षे बदलत आहे पण बाजारभाव जे कमी कमी होत चालले शेतकऱ्याचा उत्पादन खर्च आज कांद्याच्या प्रति क्विंटलला किमान अडीच हजारापर्यंत आहे आणि आप आपल्याला भाव भेटतोय आठशे ते हजार रुपये आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा पिकवण्यामध्ये जरी ताकद मोठी असली तरी कांद्याचे चांगले बाजारभाव मिळवण्यासाठी आपण कमी पडतोय आणि याला जर कोणी आढव येत असेल किंवा याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप होत असेल तर हा सरकारचा होतो देशातल्या केंद्रामध्ये कुठलंही सरकार असू द्या मग ते कुठल्याही पक्षाचा असू द्या सातत्याने कांदा त्यांना स्वस्त दरात पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि त्याचा बळी आपला महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी त्याचबरोबर इतर राज्यात जो कांदा पिकतो मग मध्य प्रदेश असेल गुजरात असेल राजस्थान असेल कर्नाटक असेल तेलंगणा आंध्र प्रदेश सगळ्याच शेतकऱ्यांना हा नाक त्रास सह होतोय आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं वर्षाखाली उत्पन्न बुडतंय आहे आज महाराष्ट्रातल्या या वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये वे जाऊन महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांची जनजागृती करतोय व्यापारी बांधवांचे प्रश्न जाणून घेतोय आणि या माध्यमातून कांद्याचे बाजारभाव वर्षातल्या कुठल्याही दिवशी किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे तीस रुपये प्रति किलो यापेक्षा अधिक कसे मिळतील यासाठी महाराष्ट्र राज्य कांदोत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय लढा लढतोय सरकारशी संघर्ष करतोय राज्यातलं सरकार असेल केंद्रातलं सरकार असल आज मी महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील शिंदर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या मुख्य आवारामध्ये शेतकरी बांधवांशी व्यापारी बांधवांशी संवाद साधण्यासाठी आलो आहे आमची टीम आमच्या सोबत आली आहे आमचं म्हणणं एक आहे की जर आज महाराष्ट्रामध्ये मुबलक प्रमाणात कांदा आहे आज महाराष्ट्रामध्ये कांद्याचे भाव अगदी हजार ते आठशे रुपये प्रति क्विंटलला म्हणजे आठ रुपये दहा रुपये प्रति किलोला इतके निचंकी दर मिळत असताना केंद्र सरकारने त्यांचा बपर स्टॉक बदल कांदा हा राज्यातील आणि देशातील विविध शहरांमध्ये स्वस्त दरात पाठवण्यास के सुरुवात केली आणि त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचा चाळीमध्ये साठवलेला जो कांदा आहे ज्या कांद्याला आज तीस रुपये पस्तीस रुपये किलोला म्हणजे क्विंटलला तीन हजार साडेतीन हजार रुपये भाव मिळायला पाहिजे होता तो कांदा आपला कवडी मोल मातीमोल निचंकी दराने विकला जातोय आठ रुपये दहा रुपये किलोने त्याला सर्वोशी केंद्रातलं सरकार जबाबदार आहे पण त्याला जबाबदार महाराष्ट्रात सरकार आहे कारण एकाच पक्षाचं देशात आणि राज्यात सरकार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी कमीत कमी सव्वा दोनशे आमदार आता सत्तेत आहे पण कुठलाही आमदार खासदार मंत्री कांद्याच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांना बाजारभाव मिळवा म्हणून पोट तिडकीने आणि आत्मीयतेने लढत नाही लढत येत नाही आपल्याच शेतकऱ्यांना याच्यातून मार्ग काढावा लागल आणि आपल्या कांद्याला दरवर्षी जर चांगला बाजारभाव मिळवायचा असेल तर देशांतर्गत देशांतर्गत आपला कांदा तर चांगल्या दरात गेलाच पाहिजे त्याची त्याचा प्रवास झाला पाहिजे त्या कांद्याचा पण परदेशात कांदा जास्ती असं निर्यात झाला पाहिजे हे मोठं कारण आणि सर्वात मोठं कारण कांद्याचे बाजारभाव पडण्याचं नाफेड आणि एन जो बपर ट्रॉप कांदा आहे जो बाजारात आणून आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडतात याला जर याचा बिमोड या करायचा असेल याचं समूह उच्चाटन करायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सरकारकडून नाफेड आणि एन ची कांदा खरेदी शंभर टक्के बंद करायला लावू आणि त्याचाच आपण पाठिंबा मिळवण्यासाठी आणि तोच निर्णय घेण्यासाठी त्याचा श्री गणेशा म्हणजे नाफेड एन कांद्याची खरेदी कायमस्वरूपी बंद करण्याचा ही मोहीम आपण सुरू केली तो लढा आपण सुरू करतोय कांदा संघटनेच्या माध्यमातून त्याचा श्री गणेश कृषी उत्पन्न बाजार समितीनं आपण करतोय यासाठी आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याची साथ लागणार आहे व्यापारी बांधवाची साथ लागणार आहे तुम्ही बोगस खरेदीला मदत करू नका आमच्यापैकी कोणी शेतकरी असतील या बोगस खरेदीला मदत करता असेल त्यांना ही बोगस खरेदी आम्ही याच्यासाठी कुठले कागदपत्र देऊ नका ही खरेदी करू नका यासाठी लढा लढू आपल्या सर्वांची जर मोठ्या प्रमाणात साथ भेटली तर ही बोगस खरेदी बंद होईल आणि आपल्या शेतकऱ्यांच्याच मुख्य ज्या शेतकऱ्यांनी खरंच कष्टाने का कांदा पिकवलाय त्याच शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव भेटेल उगीच कोणीतरी बोगस खरेदी करून जर आपले करोड रुपये जर लाटणार असेल तर आपल्याला कधी शेतकऱ्यांना कर्जबाजारी मुक्त होता येणार नाही आणि कुठलंही सरकार देशात किंवा राज्यात असेल आपल्या कांद्याला भाव हे वाढू देणार नाही आणि सातत्याने आपल्या कांद्याला जर बाजारभाव मिळवायचे असेल तर आपल्या शेतकऱ्यांचाच कांदा हा बाजारामध्ये मग महाराष्ट्रात असेल देशात असेल विदेशात असेल तो पोचला पाहिजे आज इथं बाजार समितीत या माध्यमातून आपण ठराव करतोय आज तारीख आहे साधारणतः सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज आपण असा ठराव करतोय की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुठल्याही मार्केटमध्ये नाफेडणी कांदा खरेदी नवीन हंगामामध्ये करू नये या वर्षीची जी खरेदी झाली याच्यातही शेकडो कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचा परिणाम आज शेतकऱ्याला आपल्याला निश्चय कांदा विकावा लागतोय ही भूमिका आपल्याला यापुढील काळामध्ये ठामपणाने मांडावी लागणार आहे आणि हा पाठिंबा तुम्ही द्याल अशी शेतकऱ्यांकडे मागणी करतो तर तुमच्या शेतकऱ्यांचं या नाफेडच्या कांदा खरेदीला कांदा संघटना बंद करण्यासाठी जो लढा देत आहे त्याला पाठिंबा आहे का तुमचा पाठिंबा चांगला मिळाला येणाऱ्या काळात बोगस खरेदी आपण कायमची बंद करू आणि सरकारला आपण निकसून सांगू सरकारला आपण एकदम या पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दे शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही शब्द देऊ की देशात जितका कांदा लागतो तितका कांदा आम्ही पिकू पण आमच्या बाजारभावाला तुम्ही आडवे येऊ नका, नका। आम्हाला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळू द्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने शेती करू द्या आणि व्यापारी बांधवांना चांगल्या पद्धतीने व्यापार करू द्या हे जर सिस्टीम सगळी सरकारला खराब करायची असेल आणि ग्राहकांना स्वस्त कांदा विकायचा असेल तर सरकारने स्वतः कांदा पिकवावा आमची कांद्याची शेती आम्ही बंद करतो आणि सरकारने मग आम्हाला कांदा शेती बंद ठेवायचे एकरी दोन लाख रुपये दरवर्षी आमच्या खात्यावर पाठवाय आम्ही कांदा शेती बंद करतो सरकारने कांदा पिकवून ग्राहकांना फुकट वाटा हा आजचा ठराव झालाय नाफेड एन सी ची कांदा खरेदी कायमची बंद केली जाईल याच्यासाठी पुढचा लढा आता सुरू झालेला आहे एकच पक्ष अरे तसं नाही ते काय म्हणताय बोला सगळे एन सी सी एफ नाफेड हा एनसीसीएफ नाफेडचा कांदा खरेदी बंद झाली पाहिजे एनसीसीएफ नाफेडची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद नाफेड पाहिजे सी सी ची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद